हा संप आपला अस्तित्वाची लढाई आहे. मित्र, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपण
हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब हम सब हम सब
हमारी ताकद, हमारी ताकद, एक है, एक है, एक है.
आज एकच मागणी आम्ही घेऊन आज बेमुदत संपाची हाक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे. एकच मिशन, जुनी पेन्शन. या जुनी पेन्शनसाठी मागे बेमुदत संपाची फलश्रुती म्हणून शासनाने समन्वय समितीची बक्षी समितीच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. त्याच्यानंतर दीर्घकालीन समितीचा अभ्यास झाल्यानंतर मुदतवाढ देण्यात आली. मुदतवाढ दिल्यानंतर त्या समितीने शासनाकडे अहवाल सादर केला, परंतु तो अहवाल अद्यापपर्यंत शासनाने स्वीकारलेला नाही. अशा प्रकारे या जुनी पेन्शनकडे शासन उदासीन झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी जुनी पेन्शन ही एकच मागणी घेऊन राज्य शासकीय संघटना, त्याच्याचप्रमाणे जिल्हा परिषद संघटना, शिक्षक संघटना या एकच मागणीसाठी बेमुदत संपावर आज उतरलेले आहेत.
हे आंदोलन तुमचं राज्यव्यापी का? याच्यात किती लोक सहभागी आहेत?
हे 17 लाख कर्मचारी या ठिकाणी संपावर उतरलेले आहेत आणि हा संप हा राज्यव्यापी आहे. लेखी आश्वासन दिल्यानंतर आमची जी समन्वय समिती आहे महाराष्ट्र स्तरावरील, त्याबाबत ते विचार करतील.
आपलं नाव सर?
सर्जेराव बेडिस्कर, समन्वय समिती चेअरमन.
मध्यवर्ती संघटना यांच्या आदेशान्वये आज राज्यभर कर्मचारी संपावर उतरलेले आहेत. कर्मचाऱ्यांनी 13 मार्चला 5 दिवस संप केला होता. संपामध्ये शासनाने कमिटी नेमून जवळपास दोन मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या. ग्रॅज्युएटी 20 लाख मंजूर केली आणि अनुकंपा तत्वावर जे काही कर्मचारी लागले त्यांना बाल संगोपन ते अनुदान त्यांना दिले होते. त्यानंतर गव्हर्नमेंटने जी समिती नेमली होती त्याचा अहवाल कालच सभागृहामध्ये सादर केला. काल समन्वय समितीची बैठक झाली. मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय यांनी काल संघटनांशी चर्चा करून आज 12 वाजता आम्ही हा विषय सभागृहात ठेवतो. त्याच्यानंतर आपण समन्वय समितीची परत पुन्हा मीटिंग घेऊन आज त्याच्या बाबतीत निर्णय होणार आहे.
जे काही आहे, तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या, आमची यावेळी एकच मागणी आहे, जुनी पेन्शन लागू करणे.
जर
आम्ही सर्व समन्वय समितीने ठरवलं आहे की बा जोपर्यंत आपली जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत आपण संप मागे घ्यायचा नाही.
आपलं नाव?
मगन व्यंकट पाटील, अध्यक्ष, जळगाव जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघ.